मी आज घोसाळ्याची भाजी करणार आहे. घोसाळं कसं आहे, ताजं ताजं घोसाळं असलं पाहिजे. ताजं ताजं घोसाळं असलं ना भाजी मस्त होती. कान कवळा असतं ते कसं आहे, हे असं केसाला गेलं ना वरची साल पण चांगली निघते आणि निब्बर घट असल्याला बघून घ्यायचा ताजा ताजा. साल थोडी थोडी काढायची, जास्ती नाही काढायची. काढलं मनासाठी. मग त्याची ते आता मी भा भाजी बनवणार आहे. कशी बनवते ते बघूया. हे बघा, सगळे वरची साल काढून घ्यायची ही, असं हलकी हलकीशी असं काढायची, पूर्ण काढायची हे. मी सगळे हे बघा, हे सगळे ह्या पद्धतीने मी असं हे करून घेतले, की वरचं साल काढून घेतले. आता हे महागडचं आणि वरचं हे असं थोडं थोडं काढून टाकायचं. हे बघा, असं हे सगळं काढून घ्यायचं. आणि कसं हे फोडे कसं लहान मोठे तुम्हाला जशा आकारात पाहिजे ना तशा आकारात तुम्ही केलं तरी चालतंय. हे बघा, असे लांब करा किंवा बारीक करा. मी असं गोल काप करून घेणार आहे. कसं हे लगेच विरघळलं जातं ना तेलात, म्हणजे कसं हे अंगचं पाणी सुटतं, ह्याला पाणी बिणी घालायची सुद्धा गरज नाही. त्याच्यामुळं ना हे असं मी गोल चिरून घेते बारीक. आणि हे बघा, हे काळे पडू नये म्हणून पाणी घेतलंय मी, पाण्यामध्ये टाकून घेते. असं तयार आहे, मस्तपैकी चिरलंय दोडका, पाण्यात टाकले काळे पडत नाही म्हणून. आणि कसं आहे, हे घोसावळा करण्याची पद्धत वेगवेगळी आहे, अनेक भागांमध्ये वेगवेगळी आहे. घोसावळ्याची भाजी त्या त्यात का आम्ही पण करतो तसं नाही, पण भाजीची क ज्या त्या भागची जा कशी कशी वेगवेगळी पद्धत आहे ती समजेल तुम्हाला. आणि त्याच्यासाठी लागणार साहित्य बघूया. हे हळद, मीठ, लाल तिखट, हे घरचा येसूर आहे आपला सोलापुरी, हे हे धना पावडर, हे गरम मसाला, हे बघा हे मोहरी घेतली आहे, हे कांदा कापून घेतला मी बारीक चिरून. बघा आता कढई गरम झाल्या, मी तेल टाकून घेते. तेल कसं तुमच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती टाकू शकता तुम्ही. मी दोन पळ्या तेल टाकते. मोहरी टाकून घेऊया थोडीशी, लसूण पण टाकूया थोडंसं, कढीपाला, आता आपण ही कांदा चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊया. कांदा कसं कांदा टाकला ना चवीला चांगलं लागतं, खमंग लागते ही भाजी. कांदा चांगला परतून घ्यायचा ब्राऊन कलरचा होईपर्यंत मस्त व्यवस्थित. हे काळा मसाला आहे आपलं सोलापुरी तिखट, हे लाल बेडगी मिरची, हे हळद, हे धना पावडर, हे गरम मसाला, हे चवीपुरतं मीठ. ह्याला सगळं एक मिनिटभर परतून घेऊया व्यवस्थित. हे बघा आता मस्त व्यवस्थित एक मिनिटभर परतून झालंय. आता आपण याच्यात हे चिरलेलं घोसाळं टाकून घेऊया. हे बघा मस्त असं हलवायचं, बारीक फोडी नाही करायचं. बारीक फोडी केलं ना लई गाळ होतं, त्याच्यामुळं असं थोडंसं जाडसरच ठेवायचं. शिजू त्याच्यात पाणी नाही घालायचं, बिलकुल पाण्याचा वापर नाही करायचा. तुम्हाला जरा रसा करायचा असेल तर तुम्ही करू शकता, पण कसं आहे हे रसा नाही करणार मी, त्याच्यामुळं पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. दोन मिनिटासाठी आपण झाकण लावून घेऊया. झाकण लागलं वाप लावलं ना कसं आहे ते आपल्या आपल्या अंगाचं पाणी सोडतं आणि मिठाचं पाणी, त्याच्यामुळं त्याच पाण्यात शिजती भाजी, त्याला दुसरं पाणी घालायची गरज नाही. अशा पद्धतीनं शिजवून घ्यायचं. हे बघा आता दोन मिनटं झाले, तुम्ही बघू शकता कसं पाणी सुटलं आपलं आपलं. हे बघा अंगाला अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, स्वतःचंच अंगाचं पाणी आहे. असं परतून घ्यायचं चांगलं झाकण लावून. तुम्हाला सुकी करायची असली तर एकदमच कोरडी, झाकण न लावता शिजलं तरी पण चालतंय. हे बघा मी झाकण लावून घेते आणि एक पाच मिनिट. हे बघा खायला पण भाजी तेवढीच चविष्ट आहे आणि करायला पण झटपट रेसिपी तेवढीच लवकर आहे, ह्याला जास्त वेळ नाही लागत अशी भाजी आहे. पाणी कसं आपोआप पाणी झाले हे बघा.
झाकण लावायचं, मस्त मंद आचेवर शिजवून घ्यायचं. रटरट शिजू द्यायचं नाही जास्ती जाळ लावून, मंद ते मिडियम आचेवर शिजू द्यायचं त्याला. बघा पाच मिनिट झाले, कसं मस्त शिजले आता आपलं घोसावळं. ह्याच्यामध्ये ना मी कारळाचं कूट टाकून घेणार आहे. कोण शेंगदाण्याचं कूट टाकतं, कोण खोबरं टाकतं, पण आमच्याकडे कसं कारळाचं कूट टाकतात, त्याच्यामुळं मी काय कारळाचंच कूट टाकून घेते. आणि कारळाचं कूट टाकलं ना भाजी चवीला अप्रतिम लागते, भारी लागते. कारळाचं कूट घातलेली भाजी एकदम भारी, असं झणझणीत चमचमीत भाजी. एकदा तुम्ही ह्या माझ्या पद्धतीनं करून बघा कारळाचं कूट घालून, म्हणजे तुम्हाला आवडेल. ही माझी पद्धतीची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा मस्त जेवण्यासाठी ताट तयार आहे. घोसाळ्याची भाजी, भाकर, मिरची, कांदा. चला तर मग जेवायला या.